माऊली लक्झरीजकडून घर खरेदीदारांसाठी सुवर्ण संधी. 2 बीएचकेच्या दरात 3 बीएचके रो हाऊस उपलब्ध. घर खरेदीसाठी उत्तम पर्याय शोधणाऱ्या नागरिकांसाठी माऊली लक्झरीजकडून मोठी संधी उपलब्ध झाली आहे. ओझर मिग परिसरातील 10वा मैल, दौलत कॉलनी, टपारिया कंपनी समोर गट नंबर 53 इथे हा प्रकल्प उभारण्यात आला असून आधुनिक सोयीसुविधांनी सज्ज असे 3 बीएचके रो हाऊस आता रेडी पोझिशनमध्ये ग्राहकांसाठी खुले करण्यात आले. विशेष म्हणजे या घरांची किंमत अगदी वाजवी ठेवण्यात आली आहे. 2 बीएचकेच्या दरात 3 बीएचके या संकल्पनेमुळे घर खरेदीदारांमध्ये या प्रकल्पाविषयी उत्सुकता निर्माण झाली आहे. या प्रकल्पाचे संचालक भाऊसाहेब गायकर व शुभम लभडे यांनी सांगितले की ग्राहकांना दर्जेदार बांधकाम, आधुनिक सुविधा आणि सोयीस्कर लोकेशन या तिन्ही गोष्टी एकाच ठिकाणी मिळाव्यात हा आमचा उद्देश आहे. घर ही प्रत्येकाची प्राथमिक गरज आहे, म्हणून आम्ही वाजवी दरात मोठे व प्रशस्त घर उपलब्ध करून दिले. या प्रकल्पाचे ठिकाण हे नाशिकच्या महत्त्वाच्या परिसरात असल्याने त्याला विशेष मागणी आहे. जवळच एअरपोर्ट रोड असून प्रवासाची सोय सुलभ झाली आहे. आजूबाजूला विकसित कॉलनी असल्याने रोजच्या गरजा पूर्ण करणाऱ्या सुविधा सहज उपलब्ध होतात. या प्रकल्पात प्रशस्त पार्किंगची सुविधा देण्यात आली आहे. महिलांसाठी पाण्याचा प्रश्न सोडवण्यात आलेला आहे. रुंद रस्ते, सुखसुविधांनी भरलेली वसाहत आणि आधुनिक डिझाईन यामुळे प्रकल्पाला वेगळेपण प्राप्त झालंय. नाशिक व परिसरातील घर खरेदीदारांसाठी माऊली लक्झरीज हा उत्तम पर्याय ठरू शकतो. दर्जेदार बांधकाम, सोयीचे ठिकाण आणि वाजवी दर या तिन्ही गोष्टींमुळे हा प्रकल्प विशेष ठरत आहे.
नमस्कार, नाशिक लोकशाही न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत. माऊली लक्झरियस 3 BHK row house, श्रीमंतांना आवडणारे आणि गरिबांना परवडणारे, म्हणजेच 2 बीएचकेच्या दरात अगदी 3 बीएचके रो हाऊस उपलब्ध होणार आहेत, अगदी तेही वाजवी दरात. तर आपल्यासोबत आहेत या माऊली लक्झरियस रो हाऊसचे संचालक भाऊसाहेब गायकर. आपण त्यांच्याकडनंच याविषयी अधिक माहिती जाणून घेऊया की आता तुम्ही हे रो हाऊस उपलब्ध करून दिलेत, ग्राहकांना उपलब्ध करून दिलेत, तर याच्या मागचं मुख्य उद्दिष्ट काय आणि या रो हाऊसचा पत्ता काय?
आपल्या घराचं वैशिष्ट्य जे आहे ते असं आहे की पहिल्यांदा सुरुवातीला हे सांगतो मॅडम की माणूस जो आहे आपल्या स्वतःसाठी आयुष्यामध्ये घर हे एकदाच घेत असतो. त्यामुळे ज्यावेळेस ह्या प्रोजेक्टचा विचार केला मी, त्यावेळेस असं ठरवलं की आपण घर घेतल्यानंतर त्या घरात राहिल्यानंतर आपल्याला ज्या पद्धतीने फील व्हायला हवं आणि ज्या पद्धतीने आपल्याला तिथं चांगलं वाटायला हवं की मी आयुष्यात एकदाच घर घेणार आहे, त्या पद्धतीने आपण एखादा प्रोजेक्ट करू शकतो का, आणि तोही ओझरच्या जवळ. तर मग नाशिकपासून दूर असलेलं थोडं ओझर, थोडं अंतरावर असलेलं ओझर, ओझरच्या नजदीक जे आहे 10वा मैल, 10व्या मैल म्हणजे एअरपोर्टच्या रोडला लागून आणि बॉम्बे हायवेला लागून अशी ही जागा आहे जिथं आपण अनेक वैशिष्ट्यांयुक्त म्हणजे अनेक सुविधा आपण ह्या रो हाऊसमध्ये दिलेल्या आहेत, ज्याची पार्किंग 18 बाय 12 फुटाची पार्किंग आहे, हॉल प्रशस्त दिलेला आहे आणि खाली एक बेड. आपल्या घरामध्ये एक वयाने वयस्कर असलेल्या व्यक्ती राहत असतात, तर जर समजा आपण वरतीच जर बेड दिले तर त्यांना वरती चढता येत नाही, मग त्यांना ती सुविधा मिळावी, मग किचनला लागूनच एक बेड देऊन खाली एक बेड दिला आणि वरती दोन असे मोठमोठाले बेड आपण दिलेले आहेत. प्लस त्या प्लस कसं असतं की घर बेड आणि हॉल असणं म्हणजेच घराची पूर्तता नसते, तर एक छोटासा असा पेस असायला पाहिजे तो. मग आपण ह्या रो हाऊसला देताना जे आहे पुढच्या साईडनेही आपण एक सुंदर अशी बाल्कनी दिलेली आहे आणि पाठीमागच्या साईडने ही बाल्कनी दिलेली आहे, ज्याच्यातून समोरचा व्ह्यू जो आहे तो सुंदर दिसतो आणि पाठीमागही सहज पाठीमागच्या बेडला लागून असलेल्या बाल्कनीत उभं राहिलं तरी असं मनाला प्रसन्न सारखं वाटत आहे. आणि दुसरी एक गोष्ट ह्या रो हाऊसची वैशिष्ट्य म्हणजे इथून अगदी नजदीकच एक 500-600 मीटरच्या अंतरावरतून चेन्नई सुरत हायवे जाणार आहे. म्हणजे हे जे ठिकाण आहे, 10वा मैलाचे हे जे ठिकाण आहे जिथे एअरपोर्ट आहे, कृषी हब होऊ राहिला आहे आणि प्लस इथं HL आहे, जवळच 5 मिनिटाच्या अंतरावरती पोद्दार इंटरनॅशनल स्कूल आहे. आणि होणारं मार्केट इथं खूप मोठं मार्केट होऊ राहिलं आहे हायवेलाच आणि प्लस चेन्नई सुरत हायवे, म्हणजे आपल्याला भारतामध्ये कुठेही जायचं असलं तरीही ह्या जागेपासनं एकदा इथं मोठा नोड आहे, तर इथून त्या नोडपर्यंत पोहोचलं की तुम्ही भारतात मुंबईला जायचं असलं मुंबईला जाऊ शकता, चेन्नईला जायचं असलं चेन्नईला जाऊ शकतात, इकडं गुजरात सुरतला जायचं असलं तिकडं जाऊ शकता, प्लस दिल्ली आपला मुंबई हायवे आहेच आहे. म्हणजे ह्या नोडच्या अगदी जवळ असं प्रशस्त आपलं हे सुंदर असं आपण रो हाऊस बनवलेलं आहे, ज्याची लांबी जी आहे ती 66 बाय 12 फुटाची आहे आणि तो 15 कॉर्नर जे आहे त्याचे दोन्ही कॉर्नर जे आहे ते 1600 स्क्वेअर फीटाचे आहे आणि मधला जो रो हाऊस आहे तो 1500 स्क्वेअर फीटाचा आहे. असे मोकळे सुटसुटीत आणि कसल्याही प्रकारचं घरात एंट्री केल्यानंतर कंजेस्टेडपणा जाणवणार नाही. आता तुम्ही जर बघितला ना सर, तर तुम्ही खालून पार्किंगची आणि वरच्या स्लॅबची हाईट बघा किती आहे ती, म्हणजे असं हाईटलाही आपण कुठेही कंजूशी केली नाही, जेणेकरून आपण जर हे घर घ्यायला आलो असतो तर आपल्याला कसं घर हवं याचा विचार करून आपण ह्या घरांची, या रो हाऊसची हे केलेले, बांधणी केलेली आहे. लाल विटात असलेलं बांधकाम, सुंदर बांधकाम, तुम्ही पूर्ण फिरल्यानंतर तुम्हाला दुसरी कुठे क्रॅक वगैरे काही जाणवणार नाही. सुंदर असा कलर दिलेला आहे जो मनाला प्रसन्न वाटेल, अशा प्रकारच्या सुविधांयुक्त आपण हे रो हाऊस इथं बांधलेले आहे.
नक्कीच सर, तुम्ही ज्या सोयी सुविधा दिल्या आहेत तर खरंच या सर्वसामान्य ग्राहकांना परवडणाऱ्या आणि आवडणाऱ्या देखील आहेत. तर आपण सर्वीकडे बघतो की कुठे फ्लॅट असेल किंवा रो हाऊस असेल किंवा बिल्डिंग असेल तर तिथे पाण्याचा हा प्रश्न निर्माण होतच असतो. तर तुम्ही रो हाऊस बांधताना पाण्याची कसे म्हणजे ग्राहकांना होईल किंवा महिलांना जे पाण्याचा प्रश्न निर्माण होतो त्याच्यासाठी तुम्ही कोणत्या सोयी सुविधा केल्या आहेत?
नक्कीच मॅडम, तुम्ही हा जो प्रश्न विचारलाय तो अगदीच जिव्हाळ्याचा आहे. कारण की घरात राहायचं तर पाण्याची उपलब्धता असायला हवी. त्याकरताच आपण जे आहे समोरच आपण एक बोर घेतलेले आहे आणि त्या बोरचं कनेक्शन जे आहे त्या तिघही रो हाऊसांना दिलेलं आहे आणि त्यांचं म्हणजे पाण्याचंही कनेक्शन किचनपर्यंत दिलेलं आहे आणि त्यांचं लाईटचं जे कनेक्शन आहे ते प्रत्येकाचं सेपरेट सेपरेट दिलेलं आहे. समजा एका रो हाऊसवाल्याला जर पाणी हवं असेल तर त्याने पिन जी आहे आपल्या स्विचमध्ये टाकायची आणि त्याचं जे लाईट बिल पडणार आहे ते त्यांच्यावरतीच पडणार आहे. बोरला हे इतकं पाणी आहे की आपलं उन्हाळा भर उन्हाळ्यामध्ये बांधकाम चालू होतं तरी कधीही आपल्याला पाण्याचा प्रॉब्लेम आला नाही. 360 फूट खोल ही आपली बोरवेल आहे. प्लस हे सबस्टिट्यूट झालं, पण याला जे पिण्याचं पाणी जे आहे ते आपल्या जवळके ग्रामपंचायतचं जे पाणी आहे ते पाणी इथपर्यंत आलेलं आहे. अगदी आपल्या जवळच पाणी आलेलं आहे आणि त्याचं तिघांनाही कनेक्शन आपण देणार आहे. पाण्याची भरपूर अशी उपलब्धता आहे. आजही आपल्या बोरवरती पाणी पावसाळा असल्यामुळे बोरमधून पाणी वरती येत आहे. तर पाण्याची आहे ती आपल्याकडे भरपूर आहे. पिण्याच्या पाण्यासाठी खाली 7000 लिटरची पाण्याची टँक दिलेली आहे जी ग्राउंड लेवलला आहे आणि प्लस वरती आपण सिंटेक्सच्या ज्या टँक आहे त्या हजार हजार लिटरच्या टँक वरती ठेवलेल्या आहे. आणि पाण्याचं जे कनेक्शन आहे ते ड्रिंकिंग वॉटरचंही कनेक्शन आपण किचनमध्ये दिलेलं आहे, प्लस बोरवेलच्या पाण्याचंही कनेक्शन आपण दिलेलं आहे.
नक्कीच सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे तुम्ही पाण्याची अगदी सोयीस्कर अशी सुविधा महिलांसाठी आणि इथे राहणाऱ्या ग्राहकांसाठी उपलब्ध करून दिली आहे. पाण्याच्या सुविधांबद्दल तर तुम्ही सांगितलंच, तर आता आमच्या प्रेक्षकांना पार्किंगबद्दल सांगा. जर त्यांची मोठी गाडी असेल किंवा फोर व्हीलर असेल तर ते कुठे लावतील आणि त्याच्यासाठी तुम्ही कोणत्या सोयी सुविधा केल्या आहेत?
हां, बरोबर आहे मॅडम तुमचा. सगळ्यात महत्त्वाचं जे असतं ते आजकाल प्रत्येक घरामध्ये फोर व्हीलर ही असतेच दळणवळणाच्या साधनासाठी. तर त्याचा विचार करूनही आपण पार्किंग जी आहे ती प्रशस्त अशी पार्किंग ठेवलेली आहे, जिची पार्किंगची लांबी जी आहे ती 18 फूट आहे आणि रुंदी जी आहे ती 17 फूट आहे. म्हणजे आपल्या 6-6 फुटाच्या गाड्या जरी पकडल्या तरी 12 फुटामध्ये म्हणजे दोन गाड्या आपल्या सुटसुटीत अशा पार्क होतील अशी भव्य अशी पार्किंग आपण दिलेली आहे, जेणेकरून कुठल्याही प्रकारचा कंजस्टेडपणा ते तिथं आला नाही पाहिजे. अशा प्रकारची पार्किंग आपण दिलेली आहे. 17 बाय 18 फुटाची पार्किंग आहे आपली.
सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे पाण्याची आणि पार्किंगची अगदी उत्तम सोयी सुविधा तुम्ही ग्राहकांसाठी आणि येथे राहणाऱ्या लोकांसाठी उपलब्ध करून दिली आहे. तर नक्कीच आमच्या प्रेक्षकांना अजून एक प्रश्न पडेल की रो हाऊसच्या समोर जो रस्ता आहे तो किती रुंदीचा आहे, तर त्याबद्दल आमच्या प्रेक्षकांना माहिती द्या.
हां, बरोबर आहे मॅडम. कारण की घरं तर आपण घेत असतो, परंतु त्यापर्यंत जाण्यासाठी जो रस्ता आहे त्याची नितांत गरज असते आणि तो रस्ता जो आहे तो असा चिवळ किंवा छोटा नसायला पाहिजे. तो प्रत्येक ग्राहकाची, कस्टमरची ही डिमांड असते. तर आपल्या घराच्या समोरील आपले जे हा जो प्रोजेक्ट आहे, या प्रोजेक्टच्या समोरील आपला प्रोजेक्ट हा जो आहे तो टी पॉईंटला प्रोजेक्ट आहे. सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे समोरून येणारा जो रस्ता आहे तो बी 9 मीटर आहे, म्हणजे 30 फूट आहे आणि टीला जो येणारा रस्ता आहे तो बी 9 मीटर म्हणजे 30 फूट आहे. प्रशस्त असा रुंदीचा असलेला हा रस्ता आहे, त्याच्यामुळे रस्त्यासाठीही असा चिवळपणा नाही. आपल्या प्रोजेक्टच्या समोरील दोन्हीही रस्ते जे आहे ते अगदी रुंद रस्ते आहेत. हा, तरी ह्या प्रोजेक्टचा पत्ता जो आहे तो पत्ता मी तुम्हाला सांगतो सर. दौलतनगर, 10वा मैल, ओझर हा पत्ता आहे. Mauli row house, Mauli luxurious row houses. तर दौलतनगरमध्ये अगदी तुम्ही समोरच आला की तुम्हाला समोरच आपले रो हाऊस दिसतील. रेणुका बेकरीपासनं मधीही येता येतं, मनोरंजन हॉटेलच्या पाठीमागं आहे आणि बँक ऑफ बडोदापासनं अगदी जवळच असलेले आपले मुंबई हायवेपासून जवळच असलेले हे रो हाऊस आहेत. हाकेच्या अंतरावरती मार्केट आहे सर. दवाखाना अगदी 2च मिनिटाच्या अंतरावरती हॉस्पिटल आहे. 5 मिनिटाच्या डिस्टन्सवरती पोद्दार इंटरनॅशनल स्कूल आहे. तर अशा प्रकारच्या सर्व सुखसुविधांयुक्त असलेल्या परिसरामध्ये आपला हा माऊली लक्झरियस रो हाऊसेसचा प्रोजेक्ट आहे. तर आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 7709685520, 7709685520, भाऊसाहेब.
या सुखसुविधांनी भरलेल्या रो हाऊसमध्ये नक्कीच आमच्या प्रेक्षकांना किंवा ग्राहकांना यायला आवडेल किंवा हे खरेदी करायला आवडेल. तर सरांनी आपल्याला जी माहिती दिली त्याबद्दल नाशिक लोकशाही न्यूजतर्फे मी त्यांचे धन्यवाद करते.